swadhyay इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, पाठ तिसरा, मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. महाराष्ट्रातील शूर घराण्यांपैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी निघाले. पर्याय मोरे, घोरपडे, भोसले. उत्तर भोसले. आ. बाबाजी राजे भोसल्यांना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. पर्याय विठोजी, शहाजी, शरीफजी. उत्तर विठोजी. ई. निजामशहाचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. पर्याय मलिक अकबर, फत्तेखान, शरीफजी. उत्तर मलिक अकबर. प्रश्न दुसरा, नातेसंबंध लिहा. एक. मालोजीराजे विठोजीराजे भाऊ भाऊ. दोन. शहाजीराजे लखोजीराव जाधव जावई सासरे. शहाजीराजे शरीफजी भाऊ भाऊ. बाबाजीराजे विठोजीराजे पिता पुत्र. प्रश्न तिसरा, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट ब गट. अ. सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे. प्रश्न चौथा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? उत्तर मालोजीराजे भोसले यांनी घृष्णेश्वरच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
आ. निजामशहाने मालोजी राजांना कोणत्या परगण्याची जहागिरी दिली? उत्तर, निजामशहाने मालोजी राजांना पुणे व सुपे या परगण्याची जहागिरी दिली. ई. निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले? निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. ई. आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? उत्तर, आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत का परत आले? निजामशाही सावरण्यासाठी निजामशाहीच्या आईने शहाजीराजांकडे त्यांनी परत येण्यासाठी साकडे घातल्यामुळे शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.